नमस्कार, मी महाराष्ट्र सेना तालुका शशिकांत आप्पा पाटील. मी काल दिनांक 24/9 रोजी ॲडिशनल साहेब कोहिनकर यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण असं आहे, अजनसोंड ते चोरमळा रस्ता हा खासदार निंबाळकर साहेब यांच्या तो निधीतून मंजूर झालेला आहे. गेले अनेक दिवस ह्या रस्त्यासाठी ह्या कामाचं इस्टिमेट केलं आणि ग्रामपंचायतनं ती काम मला करू दिलं नाही, म्हणून ती काम मी ऑनलाईन टाकलं आणि ऑनलाईनचे निविदा चालू असताना आचारसंहितेच्या ह्याच्यामध्ये ती निविदा थांबल्या गेली. नंतर तो फ्लॅश केली आणि ती निविदा ज्या टायमाला ओपन केली आणि त्या टायमाला आम्ही ऑनलाईन टेंडर मी भरलं आणि ह्या अधिकाऱ्यांनी काही पुढाऱ्याच्या दबावाखाली त्यांनी ती ऑर्डर ग्रामपंचायतला वर्क ऑर्डर दिली आणि आम्ही ती तुम्ही का दिली असताच त्यांनी आम्हाला सांगितलं, त्या लोकांनी काम चालू केलं ती काम आणि ह्या अधिकाऱ्यांनीच थांबवलं. आमचं चुकलंय की ती तुम्ही थांबवा, ही मिटल्यासून काम चालू करू नका. त्या ग्रामपंचायतला सांगितल्यानंतर ती ग्रामपंचायत थांबली आणि आता आम्हाला एक महिना झालं आम्हाला सांगतात आज या उद्या हा विषय संपवून टाकू, तरी काल आम्हाला बोलवलं असता कुठलाही निर्णय घेतला नाही अधिकाऱ्यांनी. म्हणून मी स्वतः काल निवेदन दिलं साहेबांना.
कुठं?
सोलापूरला कोहळीकर साहेबाला, ॲडिशनल कोहळीकर साहेबाला, एक्झिक्युटिव्ह कुलकर्णी साहेबाला, त्यांना स्वतः त्यांच्याशी चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात निर्णय घेतो. परंतु मी त्यांना अशी भूमिका सांगितली, 2 काय तुम्ही 4 तारखेच्या अगोदर हा निर्णय तुम्ही घ्या, नाहीतर मी महाराष्ट्र सेनेच्या वतीनं आंदोलन करणार आहे आणि नाही मला न्याय मिळाला तर शेवट मी कोर्टात न्यायालयाकडे दाद मागण्याची मी स्वतः मागणार आहे. ह्याची नोंद ह्या सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी, कारण गेले अनेक दिवस हा विषय रगडत गेलेला आहे आणि आमच्या अजनसोंड गावच्या लोकांच्या फार तिथं जायला अडचणी, शाळेतल्या मुलाच्या अडचणी आहेत, परंतु ती गावातली लोक अशी म्हणतात काम कुणीही करा परंतु ते काम झालं पाहिजे. आणि हे अधिकारी ज्या स्थानिक आमदार असू द्या, खासदार असू द्या आणि काही लोक त्यांना दबाव आणतात आणि त्याच्यामुळे ते काम थांबल्या गेलेलं आहे. म्हणून मी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं मी स्वतः त्या दिवशी 4 तारखेला 4 ऑक्टोबर रोजी मी स्वतः हलगे आंदोलन करणार आहे. तर ह्याच्या काय झालं तर ह्याला प्रशासक जबाबदार राहणार आहे. म्हणून तोपर्यंत निर्णय घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.